नमस्कार, मी Amit Kale News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वातील भारतीय जनता पक्षाला कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळी बहुमत मिळू नये यासाठी देशात तयार झालेल्या इंडी आघाडीनं कशा पद्धतीनं खटाटोप केला, खोटा प्रचार केला हे आपण बघितलेलंच आहे. पण आता या खोट्या प्रचाराचा परिणाम भोगायची वेळ इंडी आघाडी आणि इतर त्या घटक पक्षांच्या नेत्यांवर आलेली आहे आणि त्यांनी रचलेलं जे खोटं होतं ते आता हळूहळू उघडं व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याची पहिली शिकार झालेले आहेत दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, जे सध्या जेलमध्ये बसलेले आहेत. अरविंद केजरीवाल यांच्या पक्षानं दिल्लीमध्ये असाच एक खोटा प्रचार केलेला होता. दिल्लीमधल्या महिलांना एक हजार रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यावर जमा होतील असं त्यांनी प्रचारादरम्यान सांगितलेलं होतं आणि नुसतं हे तोंडी सांगितलं इतकंच नाही तर त्यांनी विहित नमुन्यातला एक अर्जसुद्धा त्या महिलांच्याकडून भरून घेतलेला होता. त्यामुळं झालं असं की त्या महिलांना वाटलं की आपल्याकडून आता अर्ज वगैरे भरून घेतलेला आहे, त्यामुळं आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये बँक खात्यांवर एक हजार रुपये आपल्या जमा व्हायला सुरुवात होईल. मात्र तसं काही झालं नाही. कोणाच्या खात्यावर एक हजार रुपये सोडा, एक दमडीसुद्धा आली नाही. याची खात्री पटल्यानंतर दिल्लीतल्या महिलांनी रस्त्यावर उतरून मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे. अरविंद केजरीवाल हे कसं खोटं बोलले, दिल्लीमध्ये ज्या त्यांनी याशिवाय वेगळ्या वेगळ्या योजनांचं गाजर दिल्लीतल्या सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य मतदारांना दाखवलेलं होतं, तर ते सुद्धा कसं खोटं आहे हे सुद्धा या रस्त्यावर उतरलेल्या महिलांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं खोटा प्रचार केला तर समाजातले जे सर्वसामान्य गरीब अशा वर्गातले लोक असतात ते या प्रचाराला बळी पडतात आणि असाच प्रकार दिल्लीमध्ये या महिलांच्या बाबतीत झालेला आहे. आपल्या बँकेच्या खात्यात एक दमडीसुद्धा आली नाही म्हटल्यानंतर त्यांनी सरळ रस्त्यावर उतरून अरविंद केजरीवाल यांच्या विरोधामध्ये निदर्शनं करायला सुरुवात केलेली आहे. हा एक इंडी आघाडीमधल्या घटक पक्षाचा पक्षाच्या नेत्याचा नमुना आपल्याला या निमित्तानं बघायला मिळाला. यापेक्षा वेगळी परिस्थिती इंडी आघाडीतल्या घटक पक्षांच्या मध्ये आहे अशातला काही भाग नाही. प्रत्येकानं जवळपास अशाच पद्धतीनं या लोकसभा निवडणुकीमध्ये देशभरामध्ये प्रचार केलेला होता. महाराष्ट्रात आणि उत्तर प्रदेशमध्ये तर अशा प्रचाराचं टोक गाठलेलं होतं.
देशभरामध्ये काँग्रेस आणि इंडी आघाडीमधल्या नेत्यांनी या देशातलं संविधान बदलण्यात येईल, त्यामुळं पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वातील भारतीय जनता पक्ष किंवा एन डी ए आघाडीला सत्तेत येऊ नये यासाठी रात्रीचा दिवस केला. मात्र या देशातल्या सर्वसामान्य जनतेला दमदार नेतृत्व हे Narendra Modi यांच्यातच दिसत असल्यामुळं त्यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीला बहुमत दिलं आणि पंतप्रधान Narendra Modi हे तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान होऊ शकले. या देशातील अल्पसंख्याक असतील, दलित असतील किंवा आदिवासी समाजातील सर्वसामान्य मतदार असतील, हे विशेष करून अशा प्रकारच्या संभ्रम निर्माण करणाऱ्या खोट्या प्रचाराला बळी पडले. आज मतदानाची आकडेवारी बाहेर आल्यानंतर, मतमोजणीनंतर सर्व चित्र स्पष्ट झालेलं आहे. विभागामध्ये कुठल्या उमेदवाराला किती मतं पडली हे अगदी बूथनिहाय समजत असल्यामुळं नेमकी मतं विरोधी पक्षातल्या म्हणजेच इंडी आघाडीतल्या उमेदवारांना कुठल्या पॉकेटमध्ये पडलेली आहेत हे सुद्धा आता स्पष्ट झालेले आहे. त्यामुळेच मी मगाशी म्हटलेलं की या देशातले अल्पसंख्याक असतील, दलित असतील आणि आदिवासी समाजातील लोक असतील यांनी भारतीय जनता पक्ष आणि एन डी एच्या विरोधामध्ये एक गठ्ठा मतदान केलेलं आहे. मुंबईतलं उदाहरण द्यायचं झालं तर मिहीर कोटेचा आणि संजय दीना पाटील यांच्या मतदारसंघात झालेली लढत असेल किंवा धुळे मतदारसंघातील लढत असेल, या मतदारसंघात अशा गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत. Narendra Modi यांनी या निवडणुकीच्या आधी अबकी बार चारसो पारचा असा एक नारा दिलेला होता आणि भाजपची हीच टॅगलाईन होती. याचा अपप्रचार विरोधी काँग्रेस आणि इंडी आघाडीतल्या घटक पक्षांनी असा केला की Narendra Modi यांना चारशेपेक्षा जास्त जागा तुम्ही निवडून दिल्या तर ते या देशातील संविधान बदलल्याशिवाय राहणार नाहीत आणि याचा धोका विशेषतः अल्पसंख्याक आणि दलित समाजातील लोकांना होणार आहे. हे संविधान बदलणार आहेत त्यासाठीच त्यांना चारशेपेक्षा जास्त जागा हव्या आहेत. अशा पद्धतीचं एक खोटा, एक चुकीचा नरेटिव्ह या निवडणुकीत सेट करण्यात त्यांना यश आलं आणि त्याला सर्वसामान्य जनता बळी पडली. एन डी ए किंवा महाराष्ट्रातील महायुती म्हणा यांना या नरेटिव्हच्या विरोधामध्ये रान उठवणं शक्य झालं नाही. किंबहुना जो गैरसमज या समाजामध्ये निर्माण झालेला होता तो गैरसमज सुद्धा दूर करण्यात महाराष्ट्रातील महायुती ही कमी पडली किंवा देशभरातलं एन डी ए सुद्धा कमी पडलं असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही, हे मान्यच करावं लागेल. मुद्दा हा आहे की निवडणुकीमध्ये आपण जनतेपुढे जाताना कशा पद्धतीनं जायला हवं, जनतेला अशा खोट्या नाट्या गोष्टी सांगून काहीतरी भ्रम निर्माण करून मतं मिळवणं हे फार काळ टिकत नाही. काँग्रेसचे युवराज राहुल गांधी यांनी सुद्धा गरीब महिलांच्या बँकेच्या खात्यात आम्ही वर्षाला ठकाठक ठकाठक करून एक लाख रुपये वर्ग करू असं आश्वासन दिलेलं होतं. त्यांच्या या आश्वासनानंतर काही ठिकाणी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये महिलांची गर्दी झाल्याचं घडलेलं आहे. तसाच प्रकार दिल्लीच्या मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी केला. आज त्या महिलांनी प्रत्यक्षात एक हजार रुपये त्यांना मिळत नस नाहीत म्हटल्यानंतर त्यांनी सरळ रस्त्यावर येऊन अरविंद केजरीवाल यांच्या विरोधामध्ये नारेबाजी करायला सुरुवात केलेली आहे.
सत्य हे सत्यच असतं आणि खोटं हे जास्त काळ टिकत नसतं, हे खरं आहे, हे आपल्याला दिल्लीच्या उदाहरणावरून सांगता येईल. एकीकडं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे तुरुंगात बसून सरकार चालवत आहेत. आपल्याला कोणत्या प्रकरणात अटक झालेली आहे याची कसलीही फिकीर त्यांना नाही. आजारपण असल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितलं, पण जेव्हा जामीन दिलेला होता तेव्हा त्यांनी देशात जाऊन भाषणं ठोकली. त्याचवेळी डॉक्टरांचा सल्ला घेऊन विश्रांती घेता आली असती, पण त्यांनी महाराष्ट्रात येऊन सभांचे फड गाजवले. नंतर पुन्हा हजर होताना त्यांनी तब्येतीची कारणं सांगितली. हे सगळं सामान्य जनता बघत आहे. म्हणून की काय त्यांच्या दिल्लीत त्यांच्या या सगळ्या शोषाचा कसलाही परिणाम झाला नाही. लोकांनी करायचं तेच केलं. भविष्यात सुद्धा अशा अनेक गोष्टी हळूहळू बाहेर पडतील, तेव्हा यांचा बुरखा फाटल्याशिवाय राहणार नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.